बदलापूर शहरात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या अवकाळी पावसाने शहराचा चेहरा मोहराच बदलला आहे. जोरदार वाऱ्यासह आलेल्या पावसामुळे लोढा हेवन कॉम्प्लेक्स परिसरात एकाच वेळी तीन मोठी झाडे कोसळली. ही झाडे एकमेकांवर पडल्याने मुख्य रस्ता पूर्णपणे बंद झाला आणि काही काळासाठी रहदारी ठप्प झाली. परिस्थिती इतकी गंभीर होती की झाडांच्या खाली पाच दुचाकी वाहने अडकली होती. नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. या संकटाच्या क्षणी शिरगाव अग्निशमन केंद्रातील जवानांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी न थांबता, न थकता झाडांच्या फांद्या तोडत अडकलेली वाहने सुरक्षित बाहेर काढली. काही मिनिटांतच त्यांनी रस्ता पुन्हा वाहतुकीसाठी खुला केला. पावसाचा प्रचंड मारा, ओलसर वातावरण आणि विजेच्या लहरींमुळे शहरभर अनेक ठिकाणी नुकसान झाले असले तरी अग्निशमन दलाने सर्वत्र तात्काळ मदत पोहोचवली. बदलापूर शहरातील या दलाची तत्परता पुन्हा एकदा सर्वांसाठी प्रेरणादायी ठरली आहे. हे जवान दिवस रात्र आपलं कर्तव्य पार पाडतात आणि संकटाच्या क्षणी जीव धोक्यात घालून लोकांचे प्राण, मालमत्ता आणि शहराची सुरक्षितता जपतात. आजच्या या घटनेने पुन्हा एकदा हे स्पष्ट केलं की संकटाच्या वेळी खऱ्या अर्थाने लोकांचे देवदूत म्हणजे अग्निशमन दलाचे कर्मचारीच असतात. त्यांचं कार्य म्हणजे नुसती जबाबदारी नाही, तर ती समाजाप्रती असलेली खरी सेवाभावना आहे. बदलापूरकरांनी या वीर जवानांना मनपूर्वक सलाम करावा आणि त्यांच्याबद्दलची कृतज्ञता मनात जपावी, कारण आपली सुरक्षितता त्यांच्या निष्ठेवर उभी आहे.